दिवाळी फराळासाठी चकलीची तयारी करताय आणि तुम्हाला पण जर वाटत असेल की आपली चकली छान कुरकुरीत, काटेरी आणि खुसखुशीत झाली पाहिजे तर त्यासाठी आहे ना आपला हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या दिवाळी फराळ स्पेशल व्हिडिओमध्ये. आणि आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बनवत आहोत भाजणीची चकली. सगळ्यात आधी आपल्याला चकलीची भाजणी तयार करायची आहे आणि त्यासाठी मी इकडे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आणि त्याचबरोबर मी पुढे व्हिडिओमध्ये लिहून सुद्धा दिलेलं आहे. तर इथे भाजणीसाठी मी काही धान्य घेतलेले आहेत, जसे की तांदूळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ. तांदूळ आणि डाळीचं प्रमाण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे, त्याचबरोबर मी तुम्हाला इथे परत एकदा सांगते. तांदूळ मी इकडे घेतलेले आहे चार कप, त्याचबरोबर ही जी चण्याची डाळ आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे दीड कप. मुगाच्या डाळीचं प्रमाण आहे पाऊण कप, त्याचबरोबर उडीद डाळ सुद्धा घेतलेली आहे अर्धा कपच्या प्रमाणानुसार. आणि ह्या सगळ्या डाळी पहिल्यांदा छान स्वच्छ धुवून आपल्याला कॉटनच्या कपड्यावरती फॅन खाली सुकत ठेवायचं आहे. उन्हामध्ये सुकवण्याची गरज नाही आहे, फॅन खाली हे सगळं छान असं आरामात सुकलं जातं. एवढंच काय ते आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत धान्य. आणि तुम्ही बघू शकता तांदूळ सुद्धा आपला छान असा सुकलेला आहे, त्याचबरोबर सगळ्या डाळी ज्या आहेत त्या सुद्धा खूप छान अशा सुकून तयार आहेत. आता ह्यापेक्षा कडकडीत काही सुकवण्याची तुम्हाला गरज नाही आहे. आता इकडे साबुदाणा, पोहे आणि धणे सुद्धा घेतलेले आहे. साबुदाणा मी पाऊण कप घेतलेला आहे, त्याचबरोबर एक कप पोहे आणि अर्धा कपच्या आसपास मी इथे धणे घेतलेले आहेत आणि दोन टेबलस्पून आपल्याला जिरं लागणार आहे. आता हे जे सुकलेले धान्य आहेत ना ते आपल्याला एक एक करत छान असे भाजून घ्यायचे आहेत, कारण की आपण भाजणी तयार करत आहोत आणि भाजणी तयार करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक जिन्नस छान असं भाजून घेणं गरजेचं आहे. अजिबात घाई न करता तुम्हाला अगदी मंद आचेवरती, मंद किंवा मध्यम आचेवरती सुद्धा तुम्ही हे सगळं छान असं भाजून घेऊ शकता. तर पहिल्यांदा इकडे मी तांदूळ छान असे भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजणी तयार करण्यासाठी मी इथे छान जाड बुडाची अशी मोठी कढई घेतलेली आहे, कारण की आपल्याला छान असं भाजता सुद्धा येईल ह्यामध्ये धान्य. चण्याची डाळ बघू शकता छान अशी आपली भाजून झालेली आहे आणि खूप छान असा कुडूम कुडूम आवाज सुद्धा येत आहे. तर एक एक जे भाजलेले जिन्नस आहेत ना ते मी एका परातीमध्ये सुद्धा साईडला काढून घेत आहे. आता मी इकडे भाजून घेत आहे उडीद आणि मुगाची डाळ. उडीद आणि मुगाची डाळ एकत्र ह्यासाठी भाजत आहे कारण की दोन्ही सेम आकाराचे आहेत आणि हे दोन्ही छान असं प्रमाणामध्ये आपण एकत्रित भाजून घेऊ शकतो. तर आपली उडीद आणि मुगाची डाळ सुद्धा छान भाजून झालेली आहे. आता बाकीचे राहिलेले जे जिन्नस आहे जसे की साबुदाणा, कारण की हे आपण काही धुवून सुकवून घेतलेलं नाहीये. साबुदाणा तुम्हाला डायरेक्ट असं छान भाजून घ्यायचा आहे. अगदी एक दोन मिनिटं भाजून घेतल्यानंतर आपल्याला इथे पोहे सुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत.
थोड्या वेळाने बघू शकता पोहेसुद्धा छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि हलकासा रंग बदललेला आहे. ह्यापेक्षा जास्त तुम्हाला पोहे नाही भाजायचे आहेत. पोहे भाजून घेतल्यानंतर आता राहिलं आहे ते धणे आणि जिरं. जिरंसुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे धण्यासोबत आणि धणे आणि जिरं भाजायला लागलं की छान असा घरभर सुगंध पसरायला लागतो आणि भाजणी भाजतो ह्याचा फील येतो. तर इथे सगळे जिन्नस आपले छान भाजून झालेले आहेत आणि एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. हे पहिल्यांदा आहे ना सगळं छान असं गार होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला गिरणीमध्ये दळून आणायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, भाजणी तुम्ही जेव्हा गिरणीमधून दळून आणाल ना त्यावेळेला ही भाजणी गव्हाच्या पिठावरती दळून नका आणू, कारण की त्यामुळे आपली भाजणी बिघडू शकते. प्रॉपर भाजणी ते जशी दळून देतात त्यांना तशीच दळून द्यायला तुम्हाला सांगायचं आहे. तर इथे आपलं आहे ना हे पीठसुद्धा मी गिरणीमधून छान दळून आणलेलं आहे. आता चकली तयार करण्यासाठी पुढे मी तुम्हाला मेजरमेंट दिलेले आहेत ते लक्षात घ्या एकदा. तर मंडळी, भाजणी तयार करण्यासाठी जसं की मी तुम्हाला धान्याचं प्रमाण सांगितलेलं होतं त्यानुसार इथे आपलं भाजणीचं जे पीठ आहे ते दीड किलोच्या आसपास तयार झालेलं आहे आणि खूप छान अप्रतिम अशी ही चकलीची भाजणी बनवून आपली तयार आहे. आता आपल्याला चकल्या तयार करायचं आहे, त्यासाठी आहे ना मी इकडे तुम्हाला दाखवते त्या वाटीचं मी इथे माप घेतलेलं आहे. तुम्ही ज्या कपचा किंवा वाटीचा माप घेते ना त्याच वाटीनुसार तुम्हाला पुढील जिन्नससुद्धा अगदी प्रमाणात मापून घ्यायचे आहे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे. तर इथे आहे ना जवळजवळ मी चार वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. इकडे मी अर्धी छोटी वाटी तीळ घेतलेला आहे, त्याचबरोबर दोन चमचे ओवा घेतलेला आहे आणि चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण मी जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये लिहून दिलेलं असेल ना तरीसुद्धा मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे ॲड करू शकता, कारण की थोडंसं वर खाली होण्याची शक्यता असते. तर आता हे सगळे कोरडे जिन्नस आहे ना मी पहिल्यांदा हाताने छान असे मिक्स करून घेतले. आता इथे मी पाव वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाचं कडकडीत मोहन आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. तेल छान गरम करून घेतल्यानंतर आहे ना पिठामध्ये मी मिक्स केलेलं आहे आणि सुरुवातीला तेल गरम आहे म्हणून आहे ना मी पहिल्यांदा चमच्याने हे सगळं छान असं एकजीव करून घेत आहे. थोड्या वेळाने आपल्याला तेलाचं तापमान कमी वाटत असेल तर तुम्ही हाताने हे सगळं मोहन आहे ना पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन पिठामध्ये अशा पद्धतीने छान असं एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, कारण की जर तुम्ही वरून वरून अगदी हलक्या हाताने जरी हे मोहन मिक्स केलं तर आपल्या पिठामध्ये हलकीशी गुठळी राहण्याची शक्यता असते. म्हणून आहे ना थोडा वेळ गेला तरी चालेल, पण तुम्हाला आहे ना तेलाचं मोहन पिठामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंय. आता पुढची कृती म्हणजे आपल्याला पीठ आहे ना पाण्याने छान असं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी अतिशय गरम पाणी मी इथे वापरलेलं आहे, म्हणजे कडकडीत गरम पाण्याचा वापर करायचा आहे.
ज्या वाटीच्या मापाने मी इथे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीच्या मापाने मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. जवळजवळ तीन वाटी मला इथे पाणी लागलेलं आहे आणि सुरुवातीला चमच्यानेच तुम्हाला हे छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. नंतर हाताच्या साहाय्याने तुम्हाला पीठ असं छान घट्ट मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ मळून झाल्यानंतर आहे ना दहा मिनिटासाठी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर बघू शकता ताटलीला सुद्धा वाफ लागलेला आहे आणि पीठ थोडंफार छान असं भिजून तयार आहे. आता आपल्याला चकल्या तयार करायच्या आहेत, त्यासाठी ना मी इथे थोडं थोडं करत पीठ छान असं मऊसूत मळून घेणार आहे. वाटलंच तर तुम्ही कोमट पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, जसं की मी इथे टोपामध्ये थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे. आता ह्या वेळेला तुम्हाला जास्त गरम पाणी वापरायची गरज नाहीये, कोमट पाणी तुम्ही वापरू शकता. तर हळूहळू इथे मी पीठ छान असं मळून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता पीठ मळून घेत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जास्त पातळ पीठ तुम्हाला मळायचं नाहीये किंवा जास्त घट्टसरही पीठ तुम्हाला मळायचं नाहीये. अगदी थोडंसं घट्ट असलं तरी चालेल, जसं की मी इथे तुम्हाला दाखवते पीठ जास्त पातळ नाही झाले मळलेलं. थोडं थोडं करत मी इथे सर्व पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि इथे मी तीन मोठे मोठे असे उंडे तयार केलेले आहेत. आता आपल्याला इथे छान अशा काटेरी चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी पहिल्यांदा थोडंसं पीठ मी टोपामध्ये काढून घेतलं आणि झाकून ठेवलेलं आहे. सगळ्यात आधी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आहे ना तेल आपल्याला टाकून तेल गरम करायला ठेवायचं आहे. मध्यम आचेवरती तेल छान उकळून होतंय तोपर्यंत इकडे आपल्याला चकल्या तयार करायच्या आहेत. आता ज्या वेळेला आपण चकली तयार करायला घेणार ना त्यावेळेला पीठ पुन्हा एकदा तुम्हाला हलक्या हलक्या हाताने पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे, जसं की मी तुम्हाला इकडे दाखवते. पीठ मऊसूत असलं पाहिजे म्हणजे आपल्या चकल्यासुद्धा छान अशा सलग तयार होतील. तर इथे पहिल्यांदा मी एक असा गोळा तयार करून घेते आणि ह्याचा उंडा तयार करून घेते. आता एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, तुम्ही जेव्हा चकल्या बनवायला घ्याल त्यावेळेला एकत्रित सगळ्या चकल्या एकसाथ बनवून न घेता तुम्हाला जेवढ्या तळायच्या आहेत तशा चकल्या तुम्ही बनवून घेऊ शकता थोड्या थोड्या करत, आणि त्यानंतरच तुम्हाला ते तळून घ्यायचं आहे. त्यामुळे ना चकली आपली वरतून सुकणार नाही आणि तळून सुद्धा छान अशी तयार होईल. तर इथे बघू शकता मी चकलीच्या भांड्याला आतून पहिल्यांदा तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार केलेला पिठाचा गोळा चकलीच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला टाकायचा आहे. तुमच्याकडे कोणतंही चकलीचं भांडं असेल तर त्यासाठी तुम्हाला चकलीच्या भांड्याला सगळ्यात आधी आतून तेल लावणं गरजेचं आहे. तर इकडे आहे ना चकलीच्या भांड्यात मी पिठाचा गोळा टाकून घेतलेला आहे. आता इकडे आपली चकली बनण्यासाठी तयार झालेली आहे. छान असं घट्ट मी झाकण लावून घेतलेलं आहे. चला आता एक एक करत आपण चकल्या करायला घेऊयात. तर मंडळी चकली बनवण्यासाठी मी इकडे छोट्या छोट्या तीन प्लेट घेतलेल्या आहेत आणि त्यावरतीच आहे ना मी अशा पद्धतीने चकल्या पाडून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा काटेरी चकल्या तयार होत आहे.
ही प्रोसेस जेव्हा करत असतो ना त्यावेळेला स्वतःलाच एक वेगळं समाधान मिळतं, कारण की भाजणी तयार करण्यापासून ते पीठ छान असं मळून घेण्यापर्यंत आपली बरीच एनर्जी घालवलेली असते आणि त्यासाठी आपण खूप अशी मेहनतसुद्धा घेतलेली असते. तर इथे आपल्या खूप छान अशा चकल्या बनून तयार होत आहे आणि पीठ छान असं मळलं गेल्यामुळे सुद्धा चकलीला काटेरीपणासुद्धा छान असा येत आहे. अगदी हळूहळू घाई न करता एक एक करत मी इथे चकल्या पाडून घेत आहे. आता चार चकल्या पाडून झालेल्या आहेत आणि तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे. ते चेक करण्यासाठी सगळ्यात आधी मी छोटासा पिठाचा गोळा तेलामध्ये टाकलेला आहे आणि पिठाचा गोळासुद्धा छान असा वर आलेला आहे. चला आता एक एक करत चकली तेलामध्ये सोडून देऊयात आणि एक एक करत चकल्या छान अशा तळून घेऊयात. तर मंडळी, चकली तळून घेण्यासाठी सुद्धा आता तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे एका वेळेला तुम्हाला जास्त चकल्या तेलामध्ये सोडायच्या नाहीयेत. जेवढं तुमचं भांडं मोठं असेल त्यानुसार चार ते पाच चकल्या भांड्यामध्ये जर मावत असतील तर तेवढ्याच चकल्या तुम्हाला तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि चकल्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत, कारण की तेलाचं जे तापमान आहे ते प्रमाणात असणं गरजेचं आहे. जर तापमान कमी झालं तर तेलामध्ये चकली विरघळू शकते किंवा चकलीमध्ये तेल जास्त असं बसू शकतं आणि चकल्या खूप जास्त तेलकट होऊ शकतात आणि नरम होऊ शकतात. त्यासाठी अगदी थोड्या थोड्या चकल्या तेलामध्ये टाकून तुम्हाला छान असं तळून घ्यायचं आहे, जसं की मी तुम्हाला इकडे दाखवलेलं आहे. आणि बघू शकता थोड्या वेळाने इथे आपल्या चकल्या छान अशा तळून झालेल्या आहेत. चकल्या तळून घेत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे. खूप मंद अशी फ्लेम ठेवायची गरज नाहीये, मध्यम आचेवरतीच तुम्हाला ह्या चकल्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत आणि तेलाचं तापमान तुम्हाला अगदी प्रमाणात ठेवायचं आहे. इकडे मी चकल्यांची पहिली बॅच तळून घेतलेली आहे आणि तेल निथळण्यासाठी चाळणीमध्ये चकल्या ठेवलेल्या आहेत. पण तुम्हाला सांगू का, चकल्या अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत आणि त्यामुळे चाळणीमध्ये ठेवून सुद्धा अजिबात ताटाला तेल सुद्धा लागलेलं नाहीये. आणि एक एक करत सर्व चकल्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला सांगितलेल्या प्रमाणानुसार इथे आपल्या भरपूर अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. जवळजवळ चाळीस ते पन्नास मी चकल्या तयार केलेल्या आहेत आणि खूप छान असा काटेरीपणा आलेला आहे. चकल्यांमध्ये तीळ सुद्धा खूप छान दिसत आहे. तुम्हाला एक चकली मी तोडून दाखवते. अगदी अलगदपणे इथे आपल्या चकल्या तुटत आहेत, म्हणजे खुसखुशीतपणा सुद्धा खूप छान असा आलेला आहे. तर मंडळी, चकलीची भाजणी तयार करण्यापासून ते चकली बनवण्यापर्यंत तुम्हाला आपला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही चकली बनवतच असाल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या चकल्या अजिबात तेलकट होणार नाही ह्याची शंभर टक्के खात्री आहे. आपला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.